नमस्कार, मी Dr Ashok Belkhode, Sane Guruji rugnalay Kinwat. Kinwat येथे येत्या बारा जानेवारी रोजी होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी मी तुमच्याशी संवाद साधत आहे. हा कार्यक्रम आहे कोनशिला समारंभाचा आणि हे कोनशिला आहे साने गुरूजी इमर्जन्सी व मल्टीस्पेशालिटी हॉस्पीटल किनवट. हा प्रकल्प खूप मोठा आहे. मागचे पंचवीस वर्ष Bharat Jodo Yuva Academy या ही संस्था व साने गुरुजी रुग्णालयाच्या माध्यमातून जे काही काम उभं राहिलं, जे काही काम करता आलं, या परिसरातले आरोग्यविषयक प्रश्न समजून घेता आले आणि त्यातून ज्या गरजा लक्षात आल्या त्यातून हे हॉस्पिटल उभं राहते आहे. एका बाजूला वैद्यकीय तंत्रज्ञान फार पुढे पुढे जात आहे, तर दुसऱ्या बाजूला आपल्या परिसरातील जनता ह्या सर्व आधुनिक उपचारांपासून वंचित राहिलेली आहे, वंचित राहते आहे. ती पुढे वंचित राहू नये म्हणून साने गुरुजी रुग्णालय परिवारातील सर्व सदस्यांनी हा प्रकल्प उभा करायचा आणि पुढे नेण्याचा ध्यास घेतला आहे, मनावर घेतला आहे. हा प्रकल्प खरंच लोकयोगी, अत्यंत गरजेचा आणि भविष्याचा वेध घेणारा असा हा प्रकल्प आहे. तुम्हा सर्वांची मदत त्याला लागणारच आहे. पण आत्ता काही नावं मला तुमच्यापुढे आणणं अत्यंत औचित्याचं वाटते. एम I D सीने या प्रकल्पासाठी पाच एकर जागा उपलब्ध करून दिली आहे. बजाजने फार मोठी रक्कम उपलब्ध करून दिली आहे, बजाज ऑटो लिमिटेड. त्यानंतर सर्व कार्येषु सर्वदा या उपक्रमातून चारशे ब्याऐंशी लोकांनी, दानशूरांनी मदत केली आहे. पुण्याच्या doctor जोशी, ज्या राष्ट्रसेवा दलाचे संस्थापक एस एम अण्णा जोशी यांच्या स्नुषा आहेत, या सर्वांच्या आर्थिक मदतीतून हा प्रकल्प सुरू होतो आहे. आपल्याला अजून लांब पल्ला गाठायचा आहे, त्यास त्यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य आवश्यकही आहे आणि ते लागणारही आहे याचा मला विश्वास आहे. मित्रांनो, ह्या ह्या कोनशिला समारंभासाठी जी काही मान्यवर मंडळी आपल्याकडे येणार आहे ती त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये फार मोठं काम करणारी आहे. याच्यातलं सर्वात वरचं आणि पहिलं नाव आहे डॉक्टर प्रकाश आमटे. त्यांच्या हस्तेच या भूमिपूजनाचा समारंभ होतो आहे. प्रकाश baba amate हे नाव या कार्यक्रमासाठी अत्यंत औचित्यपूर्ण असं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले खासदार असणार आहेत.
त्यासोबतच अनेक मान्यवर मंडळी असणार आहेत. doctor विकास आमटे आहेत, माजी खासदार व्यंकटेश काब्दे आहेत, आपले आमदार आहेत, आपले जिल्हाधिकारी आहेत आणि अजून इतर खूप मोठी लिस्ट आहे. या सर्वांना बघण्यासाठी, त्यांचं ऐकण्यासाठी, त्यांचे स्वानुभव ऐकण्यासाठी आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती आहे. आपण कार्यक्रमाला येणं म्हणजे आमचा आनंद द्विगुणित करणे हा तर भाग आहेच, पण खरं म्हणजे तुमची उपस्थिती हीच प्रेरणा आहे. तुम्ही आलात की आमचाही उत्साह वाढ वाढणार आहे आणि म्हणून तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहावे यासाठी ही मनापासूनची विनंती, मनापासूनचं निमंत्रण सर्व माध्यमातून व्हॉट्सअप असेल, एस एम एस असेल, पत्रिका असेल, निमंत्रण पाठवलंच आहे. ज्यांना कोणाला मिळालं नसेल त्यांनी हेच निमंत्रण समजावं, ज्यांना मिळालं असेल त्यांनीही पुन्हा एकदा हे निमंत्रण स्वीकारावं आणि कार्यक्रमाला यावं यासाठी नम्र विनंती. धन्यवाद.